नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवराज पाटील आहे. आज सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण भारताचा संविधान दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या भाषणास सुरुवात करतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले. परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून देशात खऱ्या अर्थाने संविधान लागू झाले. भारतीय संविधान हे भारताचा सर्वोच्च कायदा आहे. ते जगातील सर्वात लांब व लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकास मूलभूत हक्क आणि कर्तव्य प्रदान केले आहेत. मला माझ्या देशाच्या संविधानाचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.